नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या recipesमध्ये. आज आपण बनवणार आहोत भरलेली भेंडी. त्यासाठी आपण कवळी अशी हिरवी हिरवी भेंडी घेतलेली आहेत. तर ही स्वच्छ धुवून व कोरडी करून घेतलेली आहेत. आपण आता ही चिरून घेणार आहोत. तर चिरून याचे आपण एका भेंडीचे दोन भाग करून घेणार आहोत व मधोमध तिला काप देखील टाकणार आहोत, जेणेकरून जर भेंडी आपली किडलेली वगैरे असेल तर आपल्या लक्षात येईल. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि सुरेख अशी आपली भेंडी आहे. तर तुम्ही म्हणजे तुमची मुलं कशी कोणत्या प्रकारची भेंडी आवडीने खातात ते नक्कीच सांगा. तर ही बघा, तर अशा पद्धतीने आपण दोन्ही दोन भाग करून भेंडीला मध्ये काप करून घेतलेले आहे. तर जी भेंडी जास्त छोटी आहे ती पूर्ण अख्खीच ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व भेंडीचे काप व्यवस्थित त्या करून घेतलेले आहे व त्याची कीड देखील तपासून घेतलेली आहे. तर तुमची मुले कोणत्या पद्धतीची भेंडी आवडीने खातात हे नक्कीच मला सांगा. तर आपण आता कोथिंबीर, शेंगदाणे, कढीपत्ता व लसूण घेतलेला आहे. ते सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी बारीकही नाही, मिक्सर बंद चालू करून त्याची अशी वाटून घेणार आहोत. तर आता आपण याचं वाटण करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला त्याचं वाटण करायचं आहे. अगदी बारीकही नाही व अगदी जाडही नाही. तर आपण सर्व घेतलेले वाटण घेतलेले आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. ते सर्व आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित त्या काढून घेणार आहोत. तर आपण आता सर्व वाटण काढून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये काही मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये आपण सर्वप्रथम हळद, लाल तिखट, थोडासा गरम मसाला, धना पावडर, तर आता आपण सर्व ही जिन्नस एक चवीनुसार मीठ टाकून सर्व जिन्नस एकत्र करून घेणार आहोत. हा मसाला आपण भेंड्यांमध्ये भरून घेणार आहोत.
अशा पद्धतीने तुम्ही भेंडी बनवली तर मुलं आवडीने खातील. कुठल्याही प्रकारे न नाक मुरडता मुलं नक्कीच आवडीने तुमची भेंडी नक्कीच खातील. तुम्ही देखील अशी भेंडी नक्कीच तयार करून बघा. कशी झाली मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता आपण सर्व मसाले एकत्र करून घेतलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडेसे पाणी टाकून घेतले तरीही चालते. तर आपण आता सर्व मसाला याच्यामध्ये भरून घेणार आहोत. ही भेंडी चवीला अगदीच भन्नाट लागते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित त्या दाबून आपण सर्व मसाला भेंडीमध्ये भरून घेणार आहोत. तर आपण अशा पद्धतीने सगळा मसाला सर्व भेंडीमध्ये भरून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपण सर्व मसाला भेंड्यांमध्ये भरून घेतलेला आहे. तर आता आपण कढईमध्ये थोडेसे तेल टाकून अशी भेंडी तुम्ही मुलांच्या डब्याला देखील देऊ शकता. तर आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे. आपण आता त्यामध्ये परत थोडंसं मसाल्यांचा वापर करणार आहोत. जिरे, हळद, थोडंसं लाल तिखट, धना पावडर. आता सर्व भेंडी आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण सर्व भेंडी छान अशी परतवून घेणार आहोत. तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून स्वच्छ धुवून ह्या भांडे भेंड्यांना थोडंसं पाणी टाकून हे शिजवून घेणार आहोत.
तर आता आपण आता ही भेंडी आपण मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. तर आता आपण ही वाफेवरती पाच मिनिटे ही भेंडी शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान आणि सुरेख अशी आपली भेंडी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही भेंडी केली तर सर्वजण नक्कीच आवडीने खातील. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. धन्यवाद.